Welcome to Payal's Amazing Vlog ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या आपल्या कुकिंग व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत
झणझणीत आणि चमचमीत आणि सर्वात महत्त्वाचं एक सिक्रेट मसाला वापरून आजची आपण रेसिपी पाहणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. खूप छान कुठल्याही प्रकारचा गरम मसाला वाप न वापरता बनवलेली ही आजची रेसिपी आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आज पायलच्या पप्पांनी चिकन आणले, काळं चिकन गावठी पद्धतीने बनवायला सांगितले. आता आपण हे चिकन आहे ना स्वच्छ धुवून घेऊया. मी चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यावर चवीनुसार मीठ आणि हळद. काळं चिकन करणार आहोत, ह्याला हळद मीठ आहे ना व्यवस्थित असं लावून एक पंधरा ते वीस मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे बघा, असं हळद मीठ लावलं ना म्हणजे आपला हात पण खराब नाही होत आणि चिकनला सगळीकडे हळद मीठ लागलं जातं. हे बघा, आता ह्याला आपण एक दहा पंधरा मिनटं बाजूला ठेवणार आहोत, तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊ. एक मध्यम आकाराचा कांदा चॉप करून घेत आहे. त्याला फोडणीला लागणार आहे ना, एक टोप गरम करायला ठेवलेला आहे, त्यात थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडंच टाकायचं. चांगलं गरम झालं त्यावर दोन तीन लसूण पाकळ्या चेचून घेतलेल्या आहेत, त्यांना चांगलं गुलाबी रंग येईपर्यंत फ्राय करायचं. असा गुलाबी रंग झाला की त्यावर आपण कांदा फोडणीला घालायचा. कांद्याला जास्त लाल करायची गरज नाही, फक्त मऊ करून घ्यायचा थोडासा. आणि आपण जे हळद मीठ लावून ठेवलेलं चिकन आहे ना, चिकन आपण ह्याच्यात टाकून घ्यायचं आणि मस्त ह्याला फ्राय करायचं.
आजच्या रेसिपीत कुठलाही गरम मसाला न वापरता मम्मीचा सिक्रेट मसाला वापरणार आहोत. तो सिक्रेट मसाला कोणता आहे त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत ब- बघावा लागेल आणि पायल्स अमेझिंग ब्लॉगला सबस्क्राईब करावं लागेल. <laughs>
असं हलवाल ना तर खूप बरं पडतं. आता झाकण ठेवून त्यावर आपण पाणी ठेवणार आहोत, म्हणजे चिकन खाली लागत नाही. इकडे आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आहे ना मी तुम्हाला पुढची तयारी दाखवते. मी एक खोबऱ्याची वाटी मस्तपैकी चुलीत भाजून घेतलेली आहे, दोन कांदे भाजलेले आहेत, एक अख्खा लसूण भाजून घेतलेला आहे, एक टोमॅटो, आलं आणि भरपूर अशी कोथिंबीर. हे सर्व आपण आता कापून मिक्सरला बारीक असं ह्याचं वाटण करून घेऊया. हवं असेल तर तुम्ही गॅसवर जरी भाजलं, गॅसवर एखादी जाळी ठेवायची आणि त्यावर कांदा खोबरं भाजून घ्यायचं. आम्ही आमच्याकडे कसं गावी चूल असल्यामुळे चुलीत भाजलं तरीसुद्धा जमतं. बघा किती काळं कुळकुळीत भाजलेलं आहे, हे बघा.
ह्याच्यावरची ही साल काढून टाका. इथे वर तुम्ही बघू शकता ताटातलं पाणी किती गरम झालेलं आहे आणि चिकनला स्वतःचंच पाणी सुटलेलं आहे. तर एक वेळा आहे ना चिकन असं व्यवस्थित हलवून घ्यायचं, कारण चिकनला स्वतःच्या अंगचं पाणी असतं ना, ते पाणी सुटेपर्यंत मस्तपैकी ह्याला तेलावर फ्राय करून घ्यायचं. आणि आपल्याला आवश्यकता वाटली तरच हे जे आपण झाकणात पाणी ठेवलेलं आहे हे पाणी टाकायचं. थंड पाणी अजिबात टाकायचं नाही, गरम पाण्यातच चिकन बनवायचं. हे बघा, असं आपलं हे झाकणातलं पाणी आपण चिकनमध्ये टाकून द्यायचं. आपल्याला किती रस्सा लागणार आहे त्या हिशोबाने. आपलं चिकन पण मस्त शिजत आलेलं आहे. आता पुन्हा तसंच आता मी चिकन दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करते आणि फोडणीची तयारी.
मी गॅस
गॅसवर एक मोठं टोप ठेवलेला आहे, त्यात आता तेल थोडंसं जास्तीचं टाकून घेते, कारण फोडणीला आपल्याला तेल जास्त लागतं म्हणून तेल जास्त टाकून घेतलेलं आहे. त्यात आता काही पावडर मसाले टाकूया. हळद टाकलेली आहे, लाल तिखट, तुमच्या घरात जो कोणता लाल तिखट मसाला असेल तो टाकला तरीसुद्धा चालेल. आणि काश्मीरी लाल तिखट मसाला वापरलेला आहे रंग येण्यासाठी. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट टाकून व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे हा मसाला तेलावर व्यवस्थित असा तेल सुटेपर्यंत आपण फ्राय करणार आहोत. असं मसाल्याला तेल सुटायला लागलं की आजच्या चिकनमध्ये ना मी एक सिक्रेट मसाला वापरलेला आहे, मॅगी मॅजिक मसाला. त्याने चिकनला आहे ना अप्रतिम अशी चव येते. मैत्रिणींनो एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. एक सॅशे पाच रुपये हे संपूर्ण चिकनमध्ये टाकायचं, खूप छान अशी चव लागते. थोडीशी कोथिंबीर आणि पुन्हा एकदा हलवून घ्यायचं. सुगंध बघा, खूप छान असा सुगंध येतो. आता बाजूच्या गॅसवर आपलं चिकन सुद्धा शिजून झालेलं आहे. झाकणातलं हे गरम पाणी मी ह्याच्यात टाकत आहे आणि यातलं आहे ना थोडंसं वाटण मी सुकं करणार आहे आणि एक रस्सा करणार आहे. सुकं करण्यासाठी ह्यातलं थोडंसं वाटण मी बाजूला काढून घेते. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, खूप खूपच सुंदर असं. आता हे गरम गरम पाणी या रस्स्यामध्ये टाकून घ्यायचं. पाण्याला पहिली चांगली एक खदखदवून चांगली उकळी आणायची.
आणि मग त्याच्यावर आपण चिकन टाकणार आहोत. हे बघा, रस्सा आली की त्यात आपण हे चिकन टाकून घ्यायचं. मी थोडंसं आणि पाणी आहे ना, हे बघा, हे थोडं बाजूला काढून घेतलेलं आहे. ह्या स्टेजला तुम्ही मीठ चाखून बघू शकता. माझं मिठाचं प्रमाण अगदी योग्य आहे. आता मी ह्याला बाजूच्या गॅसवर शिफ्ट करते आणि सुक्कं दाखवते तुम्हाला. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकते आणि इथं आपलं काळं चिकन रस्सा तयार झालेला आहे. आता आपण सुक्कं चिकन बनवणार आहोत. तो स्टोव घेतलेला आहे. अगदी थोडंसं तेल, कारण मसाला ऑलरेडी भाजलेला आहे. आपल्याला तेल गरम झालं की हा आपण जो काढून ठेवलेला वाटण होतं ना, हे वाटण टाकून घ्यायचं. मसाला आपण अगोदरच भाजलेला आहे, त्यामुळे पुन्हा भाजत बसायची गरज नाहीये. आता हे काढून ठेवलेलं आपलं चिकन मस्तपैकी दोन मिनिटं त्याला बारीक गॅस करायचा आणि सुकवून घ्यायचं. त्याच्यात अजिबात काही पाण्याचा अंशच नाहीये, पण मसाला मीठ सर्व लेग पीसला व्यवस्थित लागावं ना त्यासाठी असं तेल सुटायला लागलं, एवढं सुकं झालं की वरून अशी ही थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करून टाकायचा. हे आपलं सुक्कं चिकन तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं झालेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची ही सुका चिकन चिकनचा काळा रस्सा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye bye.
Bye bye.
<laughs>